सिमोल्लंघन विचारमंथन. काळजाला पडतात घरं जेव्हा नकार येतो तिचा. हवा असतो तिला नवरा बंगला आणि कारवाला. तुम्ही कितीही कमवा, संपत नाहीत यांच्या मागण्या. बाहेरही सुरू असतात स्पर्धा जीव घेण्या. संपत चालल्यात भावना हल्ली गॅजेट्स आणि फक्त दिखावा. क्षणाक्षणाला कशासाठी I love you म्हणा. सहन करतोय आम्ही सुद्धा खूप हिंसाचार, पण रडता येत नाही. अवघड जागेचं दुखणं जगाला दाखवता येत नाही. सगळे कायदे तिच्या बाजूने, संरक्षण फक्त तिला. जिथं तिथं तोंड दाबून बुक्क्यांचा मार आम्हाला. तिच्यासाठी करतो आम्ही आमच्या विचारांचं सिमोल्लंघन, जाळतो आम्ही आमच्या आतला रावण. पण जळायला हव्यात आता मंथरा आणि शूर्पणखा. स्त्री असो वा पुरुष, विचारांचा समतोल हवा. देवी म्हणून मकरात बसवा तिला, पण आम्हाला फक्त माणूस म्हणून जगू द्या. आम्हाला फक्त माणूस म्हणून जगू द्या.